दादा, काय नेमक्या भावना आहेत तुमच्या? चांगल्या पद्धतीचं नियोजन झालेलं आहे. खरं तर हजारो तिरंगे जे आहे नागरिकांच्या घरी पोहोचणार आहेत. उद्या सगळ्यांच्या घरावर आपल्याला तिरंगा पाहायला मिळणार आहे. कशा पद्धतीची मोहीम आहे?
आज आमच्या भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटेंनी चांगली इनिशिएटिव्ह घेतलेली आहे. सर्व लोकांना बरोबर घेऊन चालणं हा त्यांचा प्रामुख्याने गुण आहे आणि आज आमच्या पिंपरी चिंचवड, पिंपळे सौदागरमधील सर्व नागरिक इथे मोठ्या उत्साहाने जमलेले आहेत तिरंगा घेण्यासाठी आणि ते मोठ्या उत्साहाने तिरंगा लावणार आहेत. तर मी एकच म्हणेल, खऱ्या अर्थाने भारत हा आत्मनिर्भर झालाय, कारण याच्यामध्ये मोदीजींनी जेव्हापासून ठरवलंय सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका प्रयास, या भावनेने आपण सगळ्यांनी एकत्र यायचंय आणि आपल्या भारताला एका उंचीवर नेऊन ठेवायचंय. त्या दृष्टिकोनातून आपल्या पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष हे अतोनात प्रयत्न करताय. संघटन कौशल्यामध्ये त्यांचं फार जोमाचं काम चाललंय. एवढंच बोलेल आणि सगळ्यांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देईल.
खरं तर तरुण पिढी जी आहे ते अशा कार्यक्रमात पुढे येत नाही, मात्र बापूंनी आव्हान केल्यानंतर आपण पाहतो आता तरुण पिढी देखील या भागातली बाहेर निघायला लागली, ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात झाले. काय आव्हान असणार आहे तरुण पिढीसाठी?
नाही, तरुण पिढी खऱ्या अर्थाने फार जोशमध्ये बाहेर पडते, कारण त्यांना एक तरुण नेतृत्व मिळालेलं आहे. तरुण नेतृत्व मिळालंय पिंपरी चिंचवडला. आमचे तर ते नगरसेवक होतेच पिंपळे सौदागरचे, पण आता पिंपरी चिंचवडचं तरुण नेतृत्व म्हणून तरुण मोठ्या संख्येने बाहेर पडतोय आणि तुम्हाला येत्या कार्यकारिणीमध्ये सुद्धा दिसेल कसा तरुणांचा जोश मिळेल आणि उद्याच्या सायकल रॅलीला सुद्धा तुम्हाला समजेल की आमचा तरुणांचा जोश काय तो.